तमिळनाडूमध्ये पूरग्रस्तांना भारतीय सैन्याच्या मदतीनं अन्न सामग्रीचं वितरण करण्यात आलं. तब्बल 3.2 टन अन्न सामग्री वितरित करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये लष्करी वाहनांवर दहशतवादी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात 4 जवान शहीद झाले. विरोधी खासदार निलंबन प्रकरणी दिल्लीच्या जंतर मंतरवर इंडिया आघाडीचे नेते एकवटले आहेत. जंतर मंतरवर विरोधकांनी आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये शरद पवारही सहभागी झाले. 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाची तयारी सुरू झालेली आहे. दिल्लीच्या कर्तव्य पथावर भारतीय सैन्यानं पथसंचलनाचा सराव केला आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. भारत सरकारनं मॅक्रॉन यांना निमंत्रित केलं आहे. देशभरात पुन्हा एकदा कोरोनानं चिंता वाढवली आहे. देशात 594 कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटचे रुग्ण आढळलेत, तर गुरुवारी कोरोनामुळे 6 जणांचा मृत्यू झाला आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलीच निवडणूक मोहन यादव हारलेत. भारतीय कुस्ती महासंघाच्या निवडणुकीत त्यांना फक्त 5 मतं मिळाली आहेत. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार होणार आहे. ब्रिजमोहन अग्रवाल, OP Chaudhari यांच्यासह 9 आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत.